नमस्कार. आज आपण भौतिकशास्त्रातल्या एका सर्वात प्रसिद्ध आणि अम, रंजक अशा वैचारिक कोड्याबद्दल बोलणार आहोत, मॅक्सवेलचा डेमन.
हो, मॅक्सवेलचा डेमन. खूप ऐकलंय याबद्दल.
बरोबर. जवळपास एकशे पन्नास वर्षांपूर्वी मांडलेली ही कल्पना आहे एका सूक्ष्म जीवाची, जो काय म्हणतात त्याला, निसर्गाच्या एका अगदी मूलभूत नियमाला, थर्मोडायनामिक्सच्या दुसऱ्या नियमाला आव्हान देताना दिसतो.
हम्म, तसं वरवर पाहिलं तर वाटतं खरं.
आज आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण या संकल्पनेचा जरा सखोल विचार करूया.
नक्कीच.
आपला उद्देश काय आहे, तर हा डेमनचा विरोधाभास नेमका काय आहे, तो कसा मांडला गेला, शास्त्रज्ञांनी त्यावर काय उत्तरं शोधली, विशेषतः माहिती सिद्धांताच्या मदतीने.
आणि आजच्या काळात त्याचं काय महत्त्व आहे हे पण महत्वाचं आहे.
अगदी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या नॅनो टेक्नॉलॉजी आणि क्वांटम कॉम्प्युटिंगच्या युगात ही जुनी कल्पना इतकी महत्त्वाची का ठरतेय हे समजून घेणं.
म्हणजे कल्पना करा, एक असा छोटासा दरवाजा सांभाळणारा जीव जो गरम आणि थंड रेणूंना वेगळं करू शकतो.
आणि नियम मोडल्यासारखाही वाटत नाही. चला, हे कोडं उलगडायला सुरुवात करूया.
करूया.
सुरुवात करूया त्या नियमापासून ज्याला हा डेमन आव्हान देतोय असं वाटतं. थर्मोडायनामिक्सच्या दुसरा नियम हा इतका मूलभूत का मानला जातो?
हो, हा नियम म्हणजे अम, निसर्गाच्या एका अगदी अटळ प्रवृत्तीचं वर्णन आहे.
अटळ प्रवृत्ती.
म्हणजे बघा, तो सांगतो की उष्णता नेहमी गरम वस्तूंकडून थंड वस्तूकडेच वाहते, आपोआप उलटं कधीच होत नाही.
अच्छा.
त्यामुळेच तर अंड्याचं ऑमलेट होतं, पण ऑमलेटचं पुन्हा अंडळे बनत.
हो ना.
यालाच वेळेची दिशा देणारा नियम असंही म्हणतात बरं का.
क्लॉसियस आणि केल्विन प्लँक यांनी हेच सांगितलं की ऊर्जा जरी टिकून राहत असली, तो पहिला नियम झाला, तरी तिची उपयुक्तता म्हणजे काम करण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते, ती विखुरली जाते.
विखुरली जाते.
म्हणजे entropy.
अगदी बरोबर. या विखुरलेल्यापणाचं, या अव्यवस्थेचं माप म्हणजे entropy. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या सिस्टीममध्ये किती पसारा आहे, किती अव्यवस्था आहे, हे entropy सांगते.
हम्म.
लुडविग बोल्ट्झमन यांनी याला सांख्यिकीय पातळीवर नेलं. त्यांनी सांगितलं की entropy म्हणजे सूक्ष्म स्तरावर किती वेगवेगळ्या रचना म्हणजे मायक्रोस्टेट्स शक्य आहेत याचं मोजमाप.
उदाहरणार्थ?
समजा पाण्यात शाईचा थेंब टाकला, तो पसरतो, कारण पसरलेल्या शाईच्या अब्जावधी रचना शक्य आहेत. म्हणजे जास्त entropy, जास्त संभाव्यता.
आणि सगळी शाई परत थेंबात जमा होण्याची शक्यता?
ती जवळपास शून्य. कमी entropy, कमी संभाव्यता. दुसरा नियम हेच सांगतो की कोणत्याही बंदिस्त प्रणालीची म्हणजे आयझोलेटेड सिस्टीमची एकूण entropy कधीच कमी होत नाही, ती फक्त वाढते किंवा फार तर स्थिर राहते.
पण यात एक मेख आहे, नाही का? तुम्ही म्हणालात की हा नियम अगदी दगडावरची रेघ नाहीये.
अगदी बरोबर बोललात. हीच महत्वाची गोष्ट मॅक्सवेल आणि बोल्ट्झमन यांनी सांगितली होती. हा नियम सांख्यिकीय आहे, स्टॅटिस्टिकल. म्हणजे?
म्हणजे तो प्रचंड संख्येने असलेल्या कणांच्या समूहांवर लागू होतो, सरासरीवर आधारित आहे.
एका कणासाठी किंवा अगदी थोड्या कणांसाठी तो तंतोतंत लागू होत नाही.
अच्छा.
म्हणजे अब्जावधी रेणू असलेल्या खोलीतले सगळे रेणू योगायोगाने एका कोपऱ्यात जमा होण्याची शक्यता शून्य नसते, पण ती इतकी कमी असते की आपण ती अशक्यच मानतो.
आणि याच सांख्यिकीय सरासरीला मॅक्सवेलने अठराशे सदुसष्टमध्ये एका कल्पनेने छेद दिला.
हो, त्यांनी एका अशा काल्पनिक हुशार जीवाची कल्पना केली.
ज्याला नंतर लॉर्ड केल्विन यांनी डेमन असं नाव दिलं.
हा डेमन इतका छोटा आणि कुशल आहे की तो एकेका रेणूचा वेग आणि दिशा ओळखू शकतो आणि त्यानुसार कृती करू शकतो.
हम्म.
कल्पना अशी आहे, एक बंद डबा आहे ज्यात वायू भरलाय आणि सगळीकडे तापमान सारखं आहे, म्हणजे प्रणाली तापीय समतोलात आहे, थर्मल इक्विलिब्रियम.
ठीक आहे.
डब्याच्या मध्ये एक भिंत आहे जी त्याला ए आणि बी अशा दोन भागांत विभागते. भिंतीत एक छोटा वजनरहित आणि घर्षणरहित दरवाजा आहे.
आणि हे वजनरहित, घर्षणरहित महत्वाचं आहे, नाही का?
हो, कारण त्यांना उघडायला किंवा बंद करायला कोणतीही ऊर्जा लागत नाही असं गृहीत धरलंय.
हो. मॅक्सवेलला हे दाखवायचं होतं की अडचण नेहमीच्या ऊर्जा वाया जाण्यात नाही, तर ती माहिती आणि निर्णयाच्या प्रक्रियेत आहे.
बरोबर. आणि ह्या डब्यावर आपला डेमन बसला आहे. आता हा डेमन दोन प्रकारे काम करू शकतो.
पहिला कोणता?
एक आहे तापमान डेमन. हा दोन्ही बाजूनी येणाऱ्या रेणूंचा वेग पाहतो. जर ए भागातून सरासरीपेक्षा जास्त वेगाचा म्हणजे गरम रेणू आला तर तो दरवाजा उघडून त्याला बी मध्ये जाऊ देतो.
अच्छा.
आणि बी मधून कमी वेगाचा म्हणजे थंड रेणू आला तर त्याला ए मध्ये येऊ देतो. हळूहळू काय होईल?
बी बाजू गरम होत जाईल आणि ए बाजू थंड होत जाईल.
अगदी. म्हणजे एका समान तापमानाच्या डब्यात तापमानाचा फरक निर्माण झाला, ज्यामुळे वायूची entropy कमी झाली.
बापरे.
दुसरा आहे दाब डेमन. हा अजून सोप्पा. हा फक्त रेणू कोणत्या बाजूनी येतोय हे पाहतो.
वेगाकडे लक्ष देत नाही. हळूहळू सगळे रेणू बी मध्ये जमा होतील आणि ए रिकामा होईल, म्हणजे दाबाचा फरक निर्माण होईल.
बरोबर.
आणि दोन्ही केसेसमध्ये गंमत म्हणजे असं दिसतंय की डेमनने स्वतः काही काम केलं नाहीये, तरी entropy कमी केली.
हो ना.
आणि हा निर्माण झालेला तापमानाचा किंवा दाबाचा फरक वापरून आपण एखादं इंजिन चालवू शकतो, म्हणजे एकाच तापमानाच्या स्रोतातून सतत ऊर्जा मिळवू शकतो.
यालाच दुसऱ्या प्रकारची परपेच्युअल मोशन मशीन म्हणतात ना, पी एम एम टू.
अगदी, जी केल्विन प्लँकच्या विधानानुसार अशक्य आहे. त्यामुळे भौतिकशास्त्रासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला.
की दुसरा नियम चुकतोय.
किंवा मग डेमनच्या या कामात काहीतरी छुपी किंमत आहे जी आपण मोजत नाहीये.
या कोड्याचं समाधान शोधायला जवळपास एक शतक लागलं म्हणतात.
हो, आणि ते आले एका अगदी अनपेक्षित दिशेतून, माहिती सिद्धांत आणि गणन, इन्फॉर्मेशन थिअरी आणि कम्प्युटेशन.
हे खूपच अनपेक्षित वळण होतं, नाही का?
खरंच. एकोणीसशे एकोणतीसमध्ये लिओ सिलार्ड यांनी या दिशेने पहिलं महत्त्वाचं पाऊल टाकलं.
त्यांनी मॅक्सवेल या प्रयोगाला अगदी सोपं केलं.
कसं?
एका डब्यात फक्त एकच रेणू घेतला. हा डबा एका उष्णता भांडाराच्या संपर्कात आहे, म्हणजे तापमान स्थिर.
ठीक आहे.
एक, डब्यातमध्ये भिंत टाकली की रेणू एका बाजूला अडकतो. दोन, डेमन माहिती मिळवतो की रेणू कोणत्या बाजूला आहे, डावीकडे की उजवीकडे. ही झाली एक बिट माहिती.
ओके, एक बिट.
तीन, या माहितीच्या आधारे डेमन भिंतीला कप्पी लावून वजन उचलतो. रेणूच्या धडकांमुळे भिंत सरकते, काम होतं. याला आयसोथर्मल एक्सपॅन्शन म्हणतात आणि यासाठी उष्णता भंडारातून ऊर्जा घेतली जाते.
अच्छा.
चार, भिंत दुसऱ्या टोकाला पोहोचल्यावर ती काढून जाते आणि चक्र पुन्हा सुरू. सिलार्डने दाखवलं की या प्रक्रियेत जास्तीत जास्त K B T L N two इतकं काम मिळवता येतं.
K B T L N two. यात एल एन टू का?
कारण एका बिट माहितीत दोन शक्यता असतात, डावी उजवी, झिरो वन. यातून पहिल्यांदाच माहिती आणि ऊर्जा यांच्यातला थेट संबंध समोर आला.
म्हणजे माहिती मिळवून काम करता येतं. पण मग नियम कसा वाचला? एन्ट्रॉपीचं काय?
त्यासाठी पुढचा टप्पा महत्त्वाचा होता. एकोणीसशे एकसष्टमध्ये आय बी एमचे रॉल्फ लँडावर रॉल्फ लँडावर त्यांनी एक क्रांतिकारक घोषणा केली, माहिती भौतिक आहे.
Information is physical.
हो. त्यांनी गणनेच्या म्हणजे कम्प्युटेशनच्या थर्मोडायनामिक मर्यादा तपासल्या. त्यांचा लँडावरचा सिद्धांत सांगतो की कोणतीही तार्किकदृष्ट्या अपरिवर्तनीय प्रक्रिया, म्हणजे अशी प्रक्रिया जिथे माहिती नष्ट होते.
माहिती नष्ट होते. उदाहरणार्थ?
जसं की कम्प्युटरचं मेमरी बीट पुसणं, म्हणजे बीट झिरो असेल किंवा वन, त्याला पुसून शून्य करणं, ही अपरिवर्तनीय क्रिया झाली, कारण शून्य बघून मूळ काय होतं, झिरो की वन, हे सांगता येत नाही.
अच्छा, समजलं.
तर अशी माहिती नष्ट करताना पर्यावरणाची entropy वाढलीच पाहिजे.
एक मिनिट थांबा. तुम्ही म्हणताय की कम्प्युटरमधलं एखादं बिट डिलीट करणं किंवा रिसेट करणं हे फुकट होत नाही, त्याला ऊर्जा लागते आणि उष्णता बाहेर पडते. म्हणजे आपण डिलीट बटन दाबतो तेव्हा फक्त डिजिटल जगात काहीतरी घडत नाही, तर भौतिक जगातही काहीतरी किंमत मोजावी लागते.
हे खरंय, अगदी. हेच लँडावरचं सर्वात मोठं योगदान होतं. त्यांनी दाखवलं की मेमोरीतील एक बीट पुसून त्याला एका प्रमाणित स्थितीत आणताना पर्यावरणात कमीत कमी के बी टी एल एन दोन इतकी ऊर्जा उष्णतेच्या रूपात बाहेर टाकलीच जाते.
के बी टी एल एन दोन. पुन्हा तेच सूत्र.
बरोबर. म्हणजे माहिती नष्ट करण्याची क्रिया थेट उष्णता निर्मितीशी जोडलेली आहे. माहिती केवळ अमूर्त कल्पना नाहीये, तिला भौतिक परिणाम आहेत.
मग एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये चार्ल्स बेनेट यांनी या सगळ्याला एकत्र आणून मॅक्सवेलच्या डेमनचं कोडं सोडवलं.
हो, बेनेट यांनी सिलार्ड आणि लँडोवर यांच्या कामाला जोडलं. ते म्हणाले की खरी मेख रेणूचं मापन करण्यात नाहीये.
नाहीये? मग कशात आहे?
मापन सैद्धांतिकदृष्ट्या अगदी कमी ऊर्जेतही करता येऊ शकतं. खरी आणि अटळ किंमत दुसरीकडेच आहे, डेमनच्या मेमरीमध्ये.
डेमनच्या मेमरीत?
हो. बेनेट यांच्या मते डेमनला एका चक्रात काम करावं लागतं.
त्याला रेणूची स्थिती, उदाहरणार्थ गरम थंड, पाहून ती माहिती कुठेतरी साठवावी लागते त्याच्या मेमरीमध्ये.
हां.
समजा डेमनकडे एक बिटची मेमरी आहे. पहिला रेणू बघून त्याने मेमरीत गरम असं नोंदवलं. आता पुढचा रेणू बघायच्या आधी त्याला काय करावं लागेल?
मेमरी रिकामी करावी लागेल.
बरोबर, त्याला ती आधीची माहिती पुसावी लागेल आणि ही माहिती पुसण्याची क्रिया लँडोवरच्या सिद्धांतानुसार entropy वाढवते.
अच्छा, म्हणजे मेमरी पुसताना entropy वाढते?
अगदी. तर डेमनच्या पूर्ण चक्राचा थर्मोडायनामिक हिशोब असा लागतो. एक, वर्गीकरण. डेमन रेणू वेगळे करतो, वायूची entropy कमी करतो, वजा डेल्टा एस गॅस. यात माहिती मेमरीत साठवली जाते.
ठीक आहे.
म्हणजे माहिती पुसणे, इरेजर. चक्र पूर्ण करण्यासाठी डेमनला मेमरी रिकामी करावी लागते. लँडॉवरच्या सिद्धांतानुसार यामुळे पर्यावरणाची entropy वाढते, प्लस डेल्टा एस एन. आणि ही वाढ वायूच्या एन्ट्रॉपीमध्ये झालेल्या घटीएवढी, डेल्टा एस गॅस, किंवा त्याहून जास्त असते, delta S N greater than equals to delta S gas.
म्हणजे एकूण बदल.
संपूर्ण प्रणालीची, वायू प्लस डेमनची मेमरी प्लस पर्यावरण, एकूण entropy बदल delta S total equals to minus delta S gas plus delta S N हा शून्य किंवा शून्यापेक्षा जास्तच असतो, ग्रेटर दॅन झिरो.
म्हणजे दुसरा नियम वाचला. वाव.
हो, डेमन नियम मोडत नाही, कारण तो माहिती वापरतो आणि नंतर ती पुसतो आणि या पुसण्याच्या क्रियेतच तो entropy वाढवतो.
म्हणजे डेमन आणि त्याची मेमरी यांनाही आपण त्या प्रणालीचा भाग मानायला हवं. या उत्तराने तर माहिती आणि भौतिकशास्त्र यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलला.
अगदी.
पण हे लँडोवर बेनेट स्पष्टीकरण इतकं प्रभावी असलं तरी हेच एकमेव उत्तर आहे का, की यावरही काही आक्षेप किंवा पर्यायी विचार आहेत?
अगदी बरोबर विचारलत. लँडोवर बेनेटचं स्पष्टीकरण आज मोठ्या प्रमाणावर स्वीकारलं गेलं असलं तरी ते निर्विवाद नाही. काही महत्वाचे पर्यायी विचार आणि टीका आहेत.
जसं की?
पहिलं म्हणजे मापनाची किंमत, कॉस्ट ऑफ मेजरमेंट. बेनेटच्या आधी एकोणीसशे पन्नासच्या दशकात लिऑन ब्रिल्युइन यांनी मांडलं होतं की डेमनला रेणू बघण्यासाठी किंवा मापन करण्यासाठी ऊर्जा खर्च करावी लागते.
म्हणजे बघायला पण खर्च येतो.
हो, जसं की त्याला प्रकाशकण वापरावे लागतील. या मापन प्रक्रियेतच इतकी entropy वाढते की डेमनने वर्गीकरणातून मिळवलेला फायदा शून्य होतो.
म्हणजे मेमरी पुसायची गरजच नाही, मापनातच गेम ओव्हर.
ब्रिल्युएनच्या मते तरी तसंच होतं. दुसरा विचार आहे यांत्रिक डेमन आणि औष्णिक गोंधळ, mechanical demon and thermal noise.
हा काय प्रकार आहे?
मारियान स्मोल्युवस्की यांनी एकोणीसशे बारामध्ये आणि नंतर रिचर्ड फाईनमॅन यांनी त्यांच्या रॅचेट आणि पॉल च्या उदाहरणातून वेगळा मुद्दा मांडला. त्यांच्या मते जर डेमन पूर्णपणे यांत्रिक असेल, म्हणजे त्याला मेमरी वगैरे नाही, फक्त एक झडप आहे, तर तो स्वतःच वातावरणाच्या उष्णतेमुळे सतत रेणूंच्या धडका खात असेल, ब्राउनियन गतीमुळे.
हम्म.
ज्या सूक्ष्म चढ उतारांचा फायदा डेमन घेऊ पाहतो, तोच औष्णिक गोंधळ, थर्मल नॉईज, त्याच्या स्वतःच्या कामात व्यत्यय आणेल. दरवाजा चुकीच्या वेळी आपोआप उघडबंद होईल.
म्हणजे डेमन यशस्वी होणारच नाही.
बरोबर. आणि यासाठी माहिती सिद्धांताची गरजच नाही. तो भौतिक रचनेमुळेच अयशस्वी होतो.
म्हणजे यांत्रिक डेमन स्वतःच वातावरणाच्या गोंधळामुळे अयशस्वी होतो. त्याला माहिती साठवायची किंवा पुसायची गरजच पडत नाही. हा एक वेगळाच दृष्टिकोन आहे. आणि लँडोवर बेनेटच्या माहिती आधारित स्पष्टीकरणावर काय आक्षेप आहेत?
त्यावरही काही गंभीर प्रश्न उपस्थित केले गेले आहेत, विशेषतः जॉन डी नॉर्टनसारख्या विज्ञान तत्वज्ञानांकडून.
कोणते?
एक म्हणजे वर्तुळाकार युक्तिवाद, सर्क्युलॅरिटी. काही टीकाकारांचं म्हणणं आहे की लँडोवरचा सिद्धांत, म्हणजे माहिती पुसल्याने entropy वाढते, सिद्ध करण्यासाठी अनेकदा अप्रत्यक्षपणे दुसऱ्या नियमाचाच आधार घेतला जातो आणि मग तोच सिद्धांत वापरून दुसरा नियम डीमनपासून वाचवला जातो.
अच्छा, म्हणजे ए सिद्ध करायला बी वापरायचा आणि बी वाचवायला ए वापरायचा.
काही जणांच्या मते हा युक्तिवाद तसा वर्तुळाकार वाटू शकतो. दुसरा आक्षेप आहे दोन प्रकारच्या entropy, कॉन्फ्लेशन ऑफ एन्ट्रॉपीज.
म्हणजे?
इथे दोन वेगळ्या प्रकारच्या entropy एकत्र केल्या जात आहेत असं काहींना वाटतं. एक आहे क्लॉड शॅननची माहिती सिद्धांतातील entropy, जी संदेशातील अनिश्चितता मोजते.
आणि दुसरी?
रुडॉल्फ क्लॉसियसची भौतिकशास्त्रातील थर्मोडायनॅमिक entropy, जी उष्णता आणि ऊर्जेच्या विखुरण्याशी संबंधित आहे. त्यांचे गणिती सूत्र minus P L N P सारखे असले तरी त्या भौतिकदृष्ट्या एकच गोष्ट आहेत हे गृहीतक आहे, सिद्ध झालेलं नाहीये.
हम्म, हा मुद्दा महत्वाचा वाटतोय.
आणि तिसरा आक्षेप म्हणजे मेमरी नसलेले डेमन्स. लँडावर बेनेट स्पष्टीकरण डेमनच्या मेमरीवर आणि ती पुसण्यावर अवलंबून आहे.
पण तुम्ही म्हणालात तसे यांत्रिक डेमन पण आहेत ना?
हो, स्मोलकोस्की किंवा फायनमनच्या यांत्रिक डेमनसारख्या यंत्रणांमध्ये स्पष्ट अशी मेमरी किंवा गणन दिसत नाही. मग त्यांच्यासाठी माहिती पुसण्याची किंमत कशी लागू होणार?
बरोबर आहे.
या सगळ्या चर्चेतून असं दिसतं की मॅक्सवेलच्या डेमनच्या अपयशाचं कदाचित एकच सरसकट उत्तर नसावं. डेमन कसा बनवला आहे यावर ते अवलंबून असू शकतं.
म्हणजे साधा यांत्रिक डेमन औष्णिक गोंधळामुळे अयशस्वी ठरेल?
आणि गुंतागुंतीचा गणन करणारा डेमन कदाचित माहिती पुसण्याच्या थर्मोडायनॅमिक किमतीमुळे मर्यादित राहील.
ही चर्चा खूपच रंजक आहे. म्हणजे हा वाद अजून पूर्णपणे संपलेला नाही आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनांना जागा आहे. पण हे सगळं तर वैचारिक पातळीवर झालं. प्रत्यक्ष प्रयोगशाळेत या डेमनसारखं काहीतरी बनवून पाहिलंय का?
हो, आणि इथेच ही गोष्ट आणखी रंजक होते. गेल्या दशकात नॅनोटेक्नॉलॉजी आणि क्वांटम सिस्टम्सवर नियंत्रण मिळवण्यात जी प्रगती झाली आहे, त्यामुळे शास्त्रज्ञांनी मॅक्सवेल डेमनचे प्रत्यक्ष लहान प्रमाणावरील मॉडेल बनवून तपासले आहेत.
खरंच? उद्देश काय असतो या प्रयोगांचा?
उद्देश अर्थातच दुसरा नियम मोडणे हा नाही, तर माहिती आणि ऊर्जा यांच्यातील संबंध प्रत्यक्ष मोजणे हा आहे.
या प्रयोगांमधून हेच सिद्ध होते की माहिती ही खरोखरच एक भौतिक गोष्ट आहे आणि तिच्या हाताळणीला थर्मोडायनॅमिक किंमत मोजावी लागते.
काही उदाहरणं सांगता येतील का? त्यांनी नेमकं काय केलं या प्रयोगांमध्ये?
नक्कीच. पहिला म्हणजे single electron transistor, S E T वापरून.
ते काय असतं?
एका प्रयोगात एक लहान धातूचा कण, ही झाली आपली सिस्टम, आणि दुसरा एस ई टी हा झाला डेमन. डेमन कणावरील इलेक्ट्रॉनच्या हालचालीची माहिती मिळवतो आणि त्या आधारावर व्होल्टेज बदलून कणाला थंड करतो.
म्हणजे माहिती वापरून एक प्रकारचा रेफ्रिजरेटर बनवला.
अगदी. प्रयोगात प्रत्यक्ष कणाचं तापमान कमी झालेलं आणि डेमन गरम झालेलं मोजण्यात आलं, जे लँडावर बेनेटच्या कल्पनेला पुष्टी देतं.
वा, अजून काही?
फोटोनिक्स म्हणजे प्रकाशाचा वापर करून केलेले प्रयोग आहेत. ऑक्सफर्ड विद्यापीठातील एका गटाने वायूऐवजी प्रकाशाच्या कणांचा वापर केला.
प्रकाशाचे कण.
हो, एका संवेदनशील डिटेक्टरने प्रकाशाच्या तीव्रतेतील नैसर्गिक चढउतार, गोंधळ मोजले आणि त्या माहितीनुसार एका कपॅसिटरमध्ये ऊर्जा साठवली.
म्हणजे त्यांनी अक्षरशः औष्णिक प्रकाशातील चढउतारांमधून विजेची निर्मिती केली.
हो, हे दाखवून दिलं की माहिती वापरून ऊर्जा मिळवता येते, पण त्याची एकूण किंमत दुसरीकडे मोजली जाते.
आणि क्वांटम पातळीवर पण प्रयोग झालेत?
हो, ते तर सर्वात अत्याधुनिक प्रयोग आहेत. क्वांटम डेमन्स, सुपरकंडक्टिंग क्युबिट्स किंवा एका अडकवलेल्या आयनला सिस्टम म्हणून वापरलं जातं.
क्युबिट्स म्हणजे क्वांटम कम्प्युटरचे बिट्स ना?
बरोबर. डीमन क्वांटम मापन करून माहिती मिळवतो, उदाहरणार्थ मायक्रोवेव्ह कॅव्हिटीत साठवतो आणि त्या माहितीचा वापर करून काम करतो किंवा सिस्टीमला थंड करतो. यातून सागावा उएडासारखे माहिती आधारित थर्मोडायनामिक्सचे नवे नियम तपासले जात आहेत.
म्हणजे डिसिप्टिव्ह इन्फॉर्मेशन वगैरे.
अगदी. अपूर्ण माहितीमुळे वाया जाणारी ऊर्जा यासारख्या संकल्पनाही मोजल्या जात आहेत.
म्हणजे डेमन आता केवळ इतिहासातलं एक कोडं राहिलं नाही, तर तो आधुनिक प्रयोगशाळांमध्ये प्रत्यक्षात उतरला आहे आणि क्वांटम पातळीवर माहिती व ऊर्जेच्या देवाणघेवाणीचा अभ्यास करण्यासाठी वापरला जातोय.
अगदी बरोबर. मॅक्सवेल डेमनची खरी देणगी हीच आहे की त्याने थर्मोडायनामिक्स, माहिती सिद्धांत आणि गणन या तीन सुरुवातीला पूर्णपणे वेगळ्या वाटणाऱ्या क्षेत्रांना एकत्र आणलं.
थर्मो इन्फो कम्प्युटेशन त्रिकूट.
हो, आज हे त्रिकूट नॅनो इंजिन, क्वांटम कम्प्युटर आणि अगदी कृष्णविवरांच्या भौतिकशास्त्रापर्यंत नियंत्रणाच्या आणि माहिती हाताळण्याच्या भौतिक मर्यादा समजून घेण्यासाठी पायाभूत ठरलं आहे.
याचे काही थेट परिणाम काय दिसतात आज?
अनेक आहेत. पहिलं म्हणजे क्वांटम थर्मोडायनामिक्स. लहान क्वांटम सिस्टम्समध्ये मापन आणि प्रतिपुष्टी नियंत्रण, मेजरमेंट आणि फीडबॅक कंट्रोल कसं काम करतं, यासाठी डेमन एक आदर्श मॉडेल आहे.
हं.
अगदी वातावरणाची स्मृती म्हणजे नॉन मार्कोवियन इफेक्ट्स, म्हणजे सिस्टीमवर भूतकाळाचा प्रभाव राहणे, वापरून डेमन अधिक कार्यक्षम कसा होऊ शकतो यावरही संशोधन सुरू आहे.
दुसरं?
नॅनोटेक्नॉलॉजी. डेमनच्या अभ्यासातून हे शिकायला मिळालं की औष्णिक गोंधळ, थर्मल नॉईज हा नेहमी त्रासदायक नसतो, तर तो ऊर्जेचा स्रोतही असू शकतो.
अच्छा.
यातून प्रेरणा घेऊन नॅनोस्केल कूलिंग, उदाहरणं कॉम्प्युटर चिप थंड ठेवणे, सूक्ष्म ऊर्जा संचयन, ॲम्बियंट एनर्जी हार्वेस्टिंग आणि अगदी कृत्रिम मॉलिक्युलर मशीन्स, उदाहरणा प्रकाशावर चालणारे रेणूंचे इंजिन बनवले जात आहेत.
अरे वा! आणि तिसरा परिणाम गणन क्षेत्रावर.
हो, भविष्यातील गणन. लँडावरचा सिद्धांत क्वांटम कॉम्प्युटिंगसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. क्वांटम बिट्स म्हणजे क्युबिट्स यांना सुरुवातीच्या स्थितीत आणणे म्हणजे रीसेट, म्हणजे माहिती पुसणे आणि त्याला ऊर्जा लागते, ज्यामुळे उष्णता निर्माण होते. हे क्वांटम कॉम्प्युटरच्या डिझाईनमध्ये विचारात घ्यावं लागतं.
आणि एरर करेक्शनसाठी पण उपयोग होतो म्हणाले.
अगदी. क्वांटम कॉम्प्युटरमधील चुका दुरुस्त करण्यासाठी क्वांटम एरर करेक्शनसुद्धा डेमनसारख्या मापन प्रतिपुष्टी नियंत्रण चक्रांचा वापर होतो. आता तर कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून असे क्वांटम डेमन्स तयार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, जे क्वांटम प्रणालींना थंड ठेवू शकतील.
काय सांगताय? ए आय वापरून डेमन बनवणार?
प्रयत्न सुरू आहेत.
तर मॅक्सवेलच्या डेमनचा हा जवळपास दीडशे वर्षांचा प्रवास खराच थक्क करणार आहे. थर्मोडायनॅमिक्सच्या दुसऱ्या नियमाबद्दलच्या एका मूलभूत प्रश्नापासून सुरू झालेली ही कल्पना आज ऊर्जा, entropy आणि माहिती यांच्यातील अत्यंत खोलवरच्या संबंधांवर प्रकाश टाकणारी आधारशिला बनली आहे.
बरोबर.
सिलार्ड, लँडॉवर आणि बेनिच यांनी माहिती प्रक्रिया करण्याच्या भौतिक किमतीवर आधारित जे स्पष्टीकरण दिलं, विशेषतः मेमरी पुसण्याची एन्ट्रॉपिक किंमत, ते जरी आज सर्वमान्य असलं
तरी आपण पाहिलं की त्यावरही चर्चा सुरू आहे.
हो, मापनाची किंमत ब्रिल्युइन, यांत्रिक डेमनची मर्यादा स्मुलकोव्स्की फीमॅन आणि माहिती सिद्धांताच्या वापराबद्दलचे तात्विक आक्षेप नॉर्टन यावरची चर्चा अजूनही सुरू आहे. हे वादच या संकल्पनेची सखोलता आणि तिचं महत्त्व अधोरेखित करतायत.
अगदी. शेवटी डेमनचं खरं महत्त्व नियम मोडण्यात नव्हतं, तर त्याने भौतिक जगातील ऊर्जा आणि पदार्थ आणि अमूर्त वाटणाऱ्या जगातील गणन आणि माहिती यांच्यातले अनपेक्षित पण मूलभूत दुवे उघड करण्यात होतं.
बरोबर.
आज डेमन हा सोडवण्यासारखा विरोधाभास राहिला नसून तो क्वांटम थर्मोडायनॅमिक्सचे नवीन सिद्धांत तपासण्यासाठी आणि नॅनो क्वांटम पातळीवर उपकरणं डिझाईन करण्यासाठी एक शक्तिशाली वैचारिक आणि प्रायोगिक साधन बनला आहे.
हम्म.
आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे असं मला वाटतं.
कोणता?
आपण पाहिलं की माहिती प्रक्रिया करायला, माहिती पुसायला भौतिक किंमत मोजावी लागते.
ऊर्जा लागते, उष्णता निर्माण होते.
हो.
आज आपण प्रचंड प्रमाणात माहिती तयार करत आहोत आणि त्यावर प्रक्रिया करत आहोत. बिग डेटा, क्लाउड कम्प्युटिंग आणि विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय.
बरोबर आहे.
आपण हवामान बदलाचे मॉडेल चालवण्यापासून ते नवीन औषधं शोधण्यापर्यंत अधिकाधिक गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी ए आयचा वापर करत आहोत. या वाढत्या गणना क्षमतेची आणि ए आयच्या हुशारीची अंतिम थर्मोडायनामिक मर्यादा काय असेल?
हां, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
या प्रचंड माहिती प्रक्रियेमुळे निर्माण होणारी उष्णता आणि पर्यावरणावर येणारा भार हे भविष्यात स्वतःचं एक मोठं आव्हान बनेल का? माहितीचं व्यवस्थापन करणं हेच ऊर्जेच्या दृष्टीने परवडणारं कसं ठेवायचं याचा विचार करण्याची वेळ आलीय का?
म्हणजे मॅक्सवेलच्या डेमनने विचारलेला प्रश्न एका नव्या रूपात आपल्या समोर उभा आहे.
अगदी. माहितीची किंमत काय आणि ती आपण कशी मोजणार आहोत?